लौंडिया लंडन से लाएंगे, रातभर डीजे बजाएंगे, काय होतो या गाण्याचा अर्थ आणि हा गाणा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये न विचार करता वापरला जातो. चला पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. काय सांगत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते. नमस्कार, जय महाराष्ट्र.
काशीगाव पोलीस स्टेशनला जमा झाला, काय विषय होता?
तुम्ही बघत असाल प्रभाग चौदामध्ये एक व्यक्ती आहे रामभुवन शर्मा. हे स्वतःला आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते म्हणतात. तर त्यांनी एक अश्लील कृत्य असं केलेलं आहे की या आनंद दिघे साहेबा प्रतिष्ठान या माध्यमातून त्यांनी कार्यक्रम लावलेला शिवाजी महाराजांची जयंती, आणि त्या याच्यामध्ये अश्लील डान्स आणि पैसे उधळण केलेली असा व्हिडिओ व्हायरल केलेला. त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. त्यांच्या विरोधात आम्ही तक्रार केलेली आहे. कविता वायंगणकर मॅडम यांच्या माध्यमातून आम्ही लेखी तक्रार दिलेली आहे की असं अश्लील कृत्य हा वारंवार हा ही व्यक्ती सदर व्यक्ती जी आहे रामभुवन शर्मा ही वारंवार कुठल्या कुठे समाजकंटकाची भूमिका बजावत असतात त्या प्रभाग चौकामध्ये. आणि तुम्ही बघत असाल वारंवार हे ज्या यांची तक्रार आम्ही काशीमीरा पोलीस स्टेशनवर अनेक तक्रारी आलेल्या आहेत. तर आम्ही पोलीस स्टेशनला हेच सांगितलं आहे की याच्यावर तुम्ही आळा कुठेतरी बसून ह्याच्यावर कुठेतरी आळा बसायला पाहिजे, अशा पद्धतीने कारवाई करा, अन्यथा आम्हाला महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे त्यांना आमच्या पद्धतीने त्यांना समज द्यायला लागेल, हे आम्ही त्या पोलीस स्टेशनला सांगितलं आहे. लॉ अँड ऑर्डरची कुठे समस्या उपस्थित होऊ नये म्हणून आम्ही या उद्देशाने आम्ही हा अर्ज दिलेला आहे. तर आणि ते स सदर जी व्यक्ती आहे वारंवार असे कृत्य करत असताना प्रताप सरनाईक साहेबांचा कार्यकर्ता असं त्याचं भूमिका, एका बाजूला प्रताप सरनाईक साहेब कार्यसम्राट म्हणून आपण पुढे पदवी लावता आणि एका साईडला असे कार्यकर्ते जर त्यांची नावाची जर विटंबना करत असेल तर कुठे चुकीचं आहे. आणि त्या स्टेजवर जी बॅनर होता त्याच्यावर सन्मानाने आमचे स्वर्गीय आनंद दिघे साहेब, बाळासाहेब ठाकरे यांचा त्याच्यावर फोर्स फोटो होता, सी एम आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा त्यांच्यावर फोटो होता, प्रताप सरनाईक साहेबांचा फोटो होता. तर कुठे ना कुठे विटंबनाची जी गोष्ट आहे वारंवार घडते, त्याला आळा बसावा. प्रताप सरनाईक साहेबांना तुमच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो, अशा कार्यकर्त्याला आवरा, नाही तर तुमची ह्या पक्ष पक्ष संपवायची भूमिकाही घेत आहेत, याच्या कुठे आळा बसावा ही आमची प्रामाणिक भूमिका आहे.
पोलिसांकडून काय आता कारवाईची केली आहे?
पोलीस स्टेशननं आम्हाला सिनियर साहेबांनी आश्वासन दिलं आहे की आम्ही ते त्याच्यावर कारवाई करू आणि जे आम्ही कायदेशीर तज्ज्ञ जे आहेत त्यांच्याकडनं आम्ही सगळी बातमी घेऊ आणि आढावा घेऊन त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायचे आम्हाला आश्वासन दिले आहे.
परंतु अनेक वेळा पाहायला मिळतं की प्रताप सरनाईक यांच्या दबावाखाली प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही त्यांच्या पदाधिकाऱ्यांवरती.
बघा आता प्रताप सरनाईक साहेबांना जर खरोखर शिवाजी महाराजांबद्दल जर आदर कदर असेल तर ते मग त्याच्यावर सांगतील की कारवाई करायला पाहिजे की नको करायला पाहिजे, आम्हाला पण कळेल ना.
यावेळी पण असंच होईल का?
कारण सरनाईक साहेबांना आम्हाला हेच विनंती आहे की अशा कार्यकर्त्यांना आवरा, जेणेकरून शिवाजी महाराजांची असेल तर तुमची पण विटंबना होते याच्यामध्ये, पक्षाची विटंबना होते. ज्या बाळासाहेब ठाकरे साहेबांचा किंवा आनंद दिघे साहेबांचा फोटो लावून तुम्ही राजकारण करताय ह्याची कुठेतरी दुरुपयोग होता कामा नये, जनतेसमोर तुम्ही खोटी प्रतिमा जाऊ नये, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्या उद्देशाने आम्ही हा अर्ज दिलेला आहे. तर मला वाटतं त्यांना योग्य ते समज देतील, आमची भूमिका आहे. बघू आता काय ते पोलीस स्टेशन जे निर्णय घेतील त्यांचं आम्ही स्वागत करू आणि त्याच्या कठोर कारवाईला ही आमची भूमिका कायम आहे.
काय बोलाल, महाराजांचा इथे या प्रकारे अश्लील गाणे लावून अपमान करण्यात आला आहे, कशा प्रकारे निषेध व्यक्त करतात?
कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आज आम्ही पत्र दिलेलं आहे कविताताईंच्या माध्यमातून. पण लवकरच जर त्यांनी माफी नाही मागितली आणि असे प्रकार जर थांबवले नाहीत तर जे शिवप्रेमी आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा या मीरा भाईंदर शहरात असे प्रकार घडू नये यासाठी एक वचक म्हणून जर आज संध्याकाळपर्यंत त्यांनी जर माफीचा व्हिडिओ आणि त्यांनी जर सर्व शिवभक्तांची आणि मनसेची माफी नाही मागितली तर त्यांना वेळीच धडा शिकवला जाईल.
पोलिसांकडून कारवाई नाही झाली तर आपलं पुढे पाऊल काय आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायदा सुव्यवस्था आज राखण्यासाठी पहिलं निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पद्धत आहे, पहिलं निवेदन द्यायचं, आवेदन द्यायचं आणि नाही झालं तर दे दनादन सुरुवात करू आम्ही.
राणे साहेब, या.
काय बोलाल ताई, आज महाराजांचा या ठिकाणी राममोहन शर्मा यांनी अपमान केलाय, अश्लील गाणे अं, बाया नाचवून, कशा प्रकारे निषेध व्यक्त करतात?
छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हा आया बहिणींची जी इज्जत केलेली आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं मागे बॅनर आहे आणि आनंद दिघे साहेबांच्या प्रतिष्ठानच्या नावाखाली या माणसाने तिथे महिला वर्ग अश्लील चाळे करून नाचतायत, सगळी छोटी छोटी मुलं बघतायत, याचा आम्ही निषेध करतोय. आमची सगळी शिवप्रेमी मंडळी, तरुण मुलं आहेत, शिवाजी महाराजांसाठी मीरा भाईंदरमध्ये झटतायत आणि ह्याचा हा असा व्हिडिओ आलेला आम्हा सर्वांना राग आला. आम्ही खरं त्याला चोपणार होतो, पण ही सगळी आमची मंडळी मनसेची म्हणाली की नको, आपण आधी पोलीस स्टेशनला जाऊया, पोलिसांकडनं आम्हाला योग्य न्याय न्याय मिळेल याची आम्हाला खात्री आहे. जसं आता सचिन दादा आणि संदीप दादा म्हणाले, नाही तर मग आम्ही पुढची कारवाई करायला तयार आहोत.
साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती काल ठेवण्यात आली होती काशीमिरा या ठिकाणी आणि त्या अ, जयंतीमध्ये लौंडिया ल- लंडन से लाएंगे, रातभर डीजे बजाएंगे अशा पद्धतीने एक अश्लील गाणं लावून त्या ठिकाणी पैशाची उधळण केली जात होती. अ, काय सांगाल या विषयावरती, कसं तुम्ही प्रतिक्रिया देता?
नाही, मुळात ही घटना दुर्दैवी आहे. जर तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास माहीत नाही, महाराष्ट्राची संस्कृती माहीत नाही, तर असले थिल्लरपणा करू नका. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, हिंदुस्थानचा आराध्य दैवत आहे आणि महाराजांच्या कार्यक्रमामध्ये बायका नाचवणं आणि असं थिल्लरपणा करणं या राजकीय लोकांना शोभत नाही. राजकारणाच्या नावाखाली कुठेतरी मतं मिळवण्यासाठी आणि परप्रांताची मतं मिळवण्यासाठी हा थिल्लरपणा ही जे सुरू आहे, हा कोणतरी रामभुवन शर्मा नावाचा व्यक्ती, मला असं कळालं, यांनी मागे देखील अनेक असे प्रकार केलेले आहेत मराठीच्या विरोधामध्ये, आता देखील तोच प्रकार करतोय. महाराजांनी कधीही आपल्या दरबारामध्ये महिलांना नाचू दिलं नाही आणि तुम्ही आज महाराजांचा बॅनरवरती फोटो लावून, आज आमचे स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांचा फोटो लावून, आज प्रताप सरनाईकांना देखील माझं म्हणणं आहे की तुम्ही आज यांच्यासाठी जे काम करताय ना, हे तुमच्या महाराष्ट्राची चव घालवतायत. तुम्ही या लोकांना किती मोठं करणार आहात आणि का करताय, हा याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल येत्या निवडणुकीमध्ये. मराठी माणूस हे सहन करणार नाही आणि त्या रामभुवन शर्माला जिथे ते लपून बसलाय ना, त्यालाही मराठी एकीकरण समितीमार्फत वेगळं उत्तर दिलं जाणार आहे. त्याला आम्ही शोधतोय आहेत.
महाराजांचा अवमान या महाराष्ट्राचा अवमान, मी तर म्हणतो अखंड हिंदुस्थानाचा अवमान आहे. आज तुम्ही उत्तर भारतीय आणि बिहारची संस्कृती जी आहे तुम्ही महाराष्ट्रावरती लादताय. तुम्ही तुमच्या राज्यामध्ये काय करताय आम्हाला त्याची काही खरंच घेणं देणं नाही आहे, कारण तुम्ही तुमची संस्कृती जपताय ते तुमच्या राज्यामध्ये जपा, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. पण महाराष्ट्रामध्ये असा प्रकार आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. आम्ही आता माननीय पोलीस निरीक्षक यांची भेट घ्यायला आलो आहेत. त्यानंतर जे काही पुढची कारवाई ते करतील त्यानंतर आमचं पुढचं पाऊल असेल या ठिकाणी मी सांगतो.
रामभुवन शर्मा यांच्यामार्फत माफीनामा ज्या- अ, जो मेसेज व्हायरल होतोय त्यांच्यामध्ये ते म्हणतायत की कॉलेजच्या मुलींनी स्वतः आम्हाला सांगितलं की हे आम्हाला असं डान्स करायचे होते आणि ते म्हणून असं करतात. तर कुठेतरी असं वाटतं की ते एक बाजू मांडतात स्वतःची चुकी झाल्यानंतर.
नाही, राज राजकीय लोकांचं कामच ते आहे की आपण एकदा चुका केल्यानंतर पुन्हा माफी मागायची. या अगोदर देखील इथे प्रांतिक आणि भाषिक वाद लावायचे प्रयत्न स्थानिक आमदाराकडून झाले. आज अनेक वर्षापासून माझं लहानपण पूर्ण या मीरा भाईंदरमध्ये गेले, कधीही या शहरामध्ये प्रांतिक वाद भाषिक वाद झाला नाही. पण परंतु माननीय आमदार यांनी हिंदी भाषा भवन, गुजराती भाषा भवन, राजस्थानी भवन, मैथिली भवन असे भवन उभा करून दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम अनेक वेळा केलेलं आहे. या देखील याच्या अगोदर देखील मराठीकीकरण समितीने आंदोलन केलेले आहेत आणि याच्या पुढे देखील वेळोवेळी आम्ही आंदोलन करू. आज तो जो कोणी शर्मा आहे तो बोलतोय की मुलांकडून झालंय, तो त्या ठिकाणचं आयोजन करत होता. आज मला काही फोटो आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी पाठवले, त्या ठिकाणी किती घाणेरडा प्रकार झालेला आहे, पैसे उडवले गेले, शिवीगाळ करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जर तुम्ही कचऱ्याचं साम्राज्य त्या ठिकाणी सगळीत्र पसरलेलं आहे, याला जबाबदार कोण आहे? आणि पालिका आणि पोलीस प्रशासन यांनी खरंच लक्ष देणं गरजेचं आहे. सामान्य माणूस प्रत्येक वेळी येणार, प्रशासनाची मदत घेणार आणि त्यानंतर कारवाई होणार, हे कुठेतरी खेदजनक आहे. त्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आम्ही काय करण्याच्या अगोदर.
काय सांगाल अ, सावंत साहेब, मीरा भाईंदर शहरातील काशीमीरा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये अ, कुठेतरी अश्लील गाण्यांचा वापर केलेला आहे, अ, काय सांगाल?
प्रथमतः अ, एक अ, मी तुम्हाला एक छोटंसं आवाहन करेन. पक्षविरहित आज महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि एक अ, अस्मितेचा प्रश्न असतो आणि काही समाजकंटकांनी अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना मला शोकांतिका आहे की कोणतरी उत्तर भारतीय येऊन उत्तर भारतीय नाच गाणे तमाशे इथे लावतो आणि मराठी अस्मिता बिघडवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या राजाची शिवजयंती आणि त्या शिवजयंतीवरती असे अश्लील गाणे, नाच गाणे, पैसे उधळणे, शिव्यागाळी करणे असे प्रकार घडतात. एक शर्मेची बाब. दुसरी एक गोष्ट अशी की त्याच्यासोबत असणारे मराठी आणि इथे भूमिपुत्र त्याच्या बाजूला खांद्याला खांदा लावून बसतात, त्यांना कुठेतरी मनाला दुःख का वाटत नाही, ही एक शोकांतिका माझ्या मनाला लागलेला हे आहे. कारण त्यांनी तरी तो एक विषय, तो नाच गाणं थांबवायला पाहिजे होता, पण त्यांनी ते केलं नाही. असो, अशा अश्लील गाणं नाचवणाऱ्या माणसाचा मी जाहीर इथे निषेध करतो. आणि त्यांनी कुठलं ते गाणं म्हटलं, कुठलं गाणं आहे हो साहेब?
लौंडिया
लौंडिया लौंडिया कहाँ से लाएंगे और यहाँ नचाएंगे. तू इकडे त्या लंडनवरून पोरी आणणार, हे इकडे नाचवणार आणि आमचा प्रभाग, आमचा काशीमिरा विभाग किंवा मीरा भाईंदर विभाग तू खराब करणार, तर तुला आयुष्यभर मी तसा असा सोडणार नाही ना. तू फक्त असे धंदे करत बघ आणि तू फक्त रस्त्यावर मला भेट, मग तुला मी दाखवतो अशील त्या ते गाण्याचं काय अर्थ आहे. आणि आमच्या राजाच्या जयंतीच्या दिवशी तू ते प्रकार करतोस, त्याला कसं उत्तर देतो ते तू लक्षात ठेवा.
जेव्हा प्रोग्राम चालू होता त्या प्रो- त्या स्टेजच्या मागेच जो बॅनर लागला होता त्याच्यावर आमदार प्रताप सरनाईक यांचा फोटो देखील होता. पण या अशा कार्यकर्त्यांवरती आमदार कारवाई करत नाहीत.
कसं आहे, आमदार साहेबांचा, सरनाईक साहेबांचा त्या का बॅनरवरती फोटो होता आणि आहे आणि असेलही, परंतु काय माहिती आहे का, आमदार साहेबांना माहिती नव्हतं ना. आमदार साहेबांना ते माहिती नसेल की बाबा मी गेल्यानंतर किंवा मी यायच्या अगोदर असे काहीतरी अश्लील गाणी इथे लावतील आणि वातावरण बिघडवतील, त्यांना ती कल्पना सुद्धा नसेल. मी असं म्हणत नाही की मी त्यांची साईड घेत नाही घेतोय म्हणून, पण त्यांना त्याची कल्पना नसेल असं मला वाटतो. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की धर्मवीर दिघे साहेबांचं ते चौक आहे आणि अख्ख्या ठाण्याचे नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राची अस्मिता आहे. प्रत्येक घराघरात दिघे साहेबांचा फोटो लागलेला आहे, सगळे लोक देव मानतात. त्या दिघे साहेबांच्या चौकात असे प्रकार घडतात. ज्या वेळेला दिघे साहेब होते, आता मला वाटतं मागच्या काही वर्षापूर्वी एक दिघे साहेबांवरती चित्रपट येऊन गेला, त्याच्यावरती ठाण्यामध्ये जे बार चालक आहेत आणि बार बाला आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करून स्वतः दिघे साहेबांनी मारामारी केलेल्या आहेत, त्यांना हकलवून आलेले आहेत. आणि त्या धर्मवीर दिघे साहेबांच्या चौकात अशी अश्लील गाणी ही एक शर्मेची, मी याचा जाहीर निषेध करतो. आणि मला असं वाटतं की नुसतं मीडियासमोर नव्हे तर दिघे साहेबा साहेबांचे जे चौक आहे ते चौकात उभं राहून त्यांनी सगळं मीडियाला बोलवून, सगळ्या जनतेला बोलवून, सगळ्यांसमोर त्यांनी माफी मागवावी, ही माझी मागणी आहे.
हेच राममोहन शर्मा ज्यांनी अयोध्येला जाताना कारसेवकांचा अपमान केला होता आणि हे नेहमी राममोहन शर्मा समाजकंटकाचं काम करतात, तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
कारवाई तर नक्कीच झाली पाहिजे साहेब. मागे ते अयोध्येला जाताना काही व्हिडिओ व्हायरल झाले, तुम्ही प्रसारमाध्यमांनी ते व्हायरल केले, तुमचा तो अधिकार आहे आणि तो तुम्ही केलात. अशी काही गोष्ट मागे आतापूर्वी का आठ दिवसापूर्वी काहीतरी वेगळं आलं की कुणी पैसे खाल्ले पैसे खाल्ले, हा एक मुद्दा त्यातून बाहेर आला. आणि त्याच्यानंतर अजून एक मुद्दा आला की ह्या मीरा भाईंदरमध्ये काही प्रकार घडला असेल, पण काशीमिरामध्ये पण चांगला एकदम म्हणजे आमचा काशीमिरा विभाग सगळ्या पक्षाची लोकं असतात, सगळ्या पक्षाचे आपले कार्यालय आहेत, सगळी पक्ष एका गो गुणागोविंदाने, पण जेव्हा धार्मिक कुठले कार्यक्रम असतील तिकडे एकत्र येऊन सर्व कामं करतात. अशा वेळेला काही वेगळा प्रकार घडण्याचा प्रयत्न केला, कंटेनर आणले, वातावरण चिघळलं, मग मनसेवाले आले, मग सेनेवाले आले, मग हनुमानवाले आले, मग आम्ही मंदिराची स्थापना करायला निघालो. ते एकामुळे ना, एकामुळे झाला ना प्रकार, हा प्रकार कुणामुळे झाला? तो जर त्यांनी प्रकार केला नसता तर हे वातावरण चिघळलं नसतं. मला अशी विनंती, मी विनंती करतो की त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांना की ह्यांना अशा माणसाला तुम्ही सक्त ताकीद द्या, कारण तुमचा नाव बदनाम होतोय साहेब. अश्लील गाणी नाचवली त्या बॅनरवरती साहेब तुमचा फोटो होता, मी तुम्हाला दोष देत नाहीये, पण तुमच्या फोटो लावून नंतर तुम्ही गेल्यानंतर गाणी वाजवली असतील तर दोष तुम्हाला जातो ना साहेब. म्हणून अशा काही कृत्य करणारी लोक आहेत त्यांना तुम्ही सक्त ताकीद द्या, वातावरण खूप चिघळेल आणि खूप बिघडेल आणि त्याचं नुकसान तुम्हालाच होईल साहेब, ही विनंती करतो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे, उपशहर प्रमुख, उत्तर भारतीय सेल. प्रथम मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, कारण की सगळेजण विटनेसवरती विचार करतात. हे बघा, हे जे त्यांनी लावलेला त्या गाण्याचा भाग आहे. आणि आता याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, इथे लिहिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचा कार्यक्रम हा त्यांनी ठेवला होता. आता ज्या कोणी जो कोण समाजकंटक आहे, ही अशी गाणी कुठे वाजतात माहिती आहे का? मी पण उत्तर भारतीय, आमच्या इकडे लग्न वगैरे असतं ना, म्हणजे गावी आम्ही लग्न, तेव्हा नौटंकी एक प्रकार असतो, तिथे अशा मुली आणून नाचवणं वगैरे. अशी गोष्ट दिघे साहेबांच्या ह्याच्यात आणि महाराज आपले जे आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचे, ते महाराष्ट्राचेच नसून पूर्ण भारताचे आराध्य दैवत आहेत शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांच्या अशा कार्यक्रमाला जर अशी गाणी अशी गाणी वाजून जर करत असतील तर आम्ही सर्व शिवसैनिक, इवन शिवसैनिक न म्हणता जी काशीगावची जी जनता आहे, जी या महाराष्ट्राला मानणारी आहे, जी शिवाजी महाराजांना मानणारी आहे, जी आनंद दिघेंच्या पदचिन्हावरती चालणारी आहे, त्यांच्या विचारावर चालणारी आहे, ते या सगळ्या गोष्टीचा निषेध करतायत. यापुढे जर अशा समाजकंटकांनी परत असे कुठले कार्यक्रम घेतले आणि अशी जर गाणी उचवले तर त्याला आम्ही लंडनहून मुलगी आणली जाते आणि नाचवली जाते ना, मग त्याची चड्डी काढून त्याला पूर्ण काशीगावमध्ये आम्ही नागडं करून फिरू आणि त्याला सांगू की तू नाच आता, आम्हाला तुझा नाच बघायचा आहे. भांड नाच याला बोलतात ना, हिजडा नाच बोलतात ना, मग त्याला आम्ही हिजडा बनवायला कमी कमी करणार नाही. मी एक उत्तर भारतीय आहे आणि उत्तर भारतीयांच्यामुळेच उत्तर भारतीयांची नावं खराब होतात. आम्ही चांगली कामं करून उत्तर भारतीयांची नावं कमवण्याचा प्रयत्न करतो आणि असे काही लोक जे असतात की ते उत्तर भारतीयांची नावं ख-, खराब करतात आणि त्या माध्यमातून आम्ही सगळ्या उत्तर भारतीयांना मी विनंती करतो, अशा लोकांच्या मागे जाऊ नका. याच्यामुळे आपला उत्तर भारत हा बदनाम होतो आणि आपल्याला इकडची लोकं, मी इकडची तिकडची म्हणत नाही, पण म्हणावं का लागतं की अशा लोकांमुळे आपल्याला इथे दुई दु-, दुजा भावाचा आपल्याला प्रसार मिळतो. बऱ्याच वेळा असे होतं की उत्तर भारतीय म्हणून त्याला कानाखाली मार, याला कानाखाली मार, पण या अशा लोकांमुळे त्या प्रकार क-, घडत असतात. हा एकतर अगोदरच यांनी मागे पण असाच काय एक प्रकार केला होता, त्याला घरापर्यंत लोक गेले होते मारायला. त्याच्यानंतर हा परत मध्यंतरी काळामध्ये शांत राहिला. तर माझी आमदारांना विनंती आहे, साहेब उत्तर भारतीयांची मन समजा, उत्तर भारतीय अशी